नमस्कार मित्रांनो, आपण आता कृष्णमूर्ती पद्धतीविषयी माहिती घ्यायला चालू केली आहे. ओळख कृष्णमूर्ती पद्धतीची या भागात आपण KP पद्धतीची माहिती घेतली. या पद्धतीनुसार फलादेश कसा पाहिला जातो हे पाहिले. तर दुसऱ्या भागामध्ये एखाद्या ग्रहाचा किंवा भावाचा उपनक्षत्र स्वामी कसा ओळखावा व उपनक्षत्र स्वामीचा तक्ता कसा बनविला त्यामागील गणित आपण शिकलो. मित्रांनो, अगोदर सांगितल्याप्रमाणे तुम्हाला बेसिक ज्योतिषशास्त्राचे ज्ञान असल्याशिवाय KP पद्धत डायरेक्ट शिकायला तुम्ही जाऊ नका. प्रथम ज्योतिषशास्त्राचे प्राथमिक ज्ञान, जसे कोणत्या भावावरून काय पाहतात, ग्रहांच्या स्वराशी, उच्च राशी, नीच राशी वगैरे, नक्षत्र माहिती, ग्रहांचे कारकत्व इत्यादी माहिती तुम्हाला असणे आवश्यक आहे आणि आपल्या या चॅनलवर ती सर्व माहिती तुम्हाला मिळेल. फक्त पहिल्यासारखे सर्वच व्हिडिओ आता मोफत उपलब्ध नाही आहेत, त्यामुळे मधील काही व्हिडिओ तुम्हाला दिसणार नाहीत. त्यासाठी अगदी अल्प म्हणजे 200 रुपये किमतीमध्ये त्या सर्व व्हिडिओची लिंक तुम्हाला मिळेल. कारण गर्दी असण्यापेक्षा दर्दी लोकांना याचा लाभ व्हावा असे मला वाटते. असो, तर आपण अधूनमधून काही प्रश्न व त्याची संभाव्य उत्तरे आपल्या चॅनलवर पोस्ट करत असतो. जसे मागे मी विचारले होते की जर पंचम भाव व गुरु बरोबर पुत्र, तर पंचम भाव अधिक शुक्र काय? काही लोकांनी याचे उत्तर बरोबर दिले, तर काही लोकांनी याचे उत्तर बायको असे दिले. तर चतुर्थ भाव प्लस बुध याचे उत्तरही काही लोकांचे चुकले. खरे तर सहज Jyotish संदर्भात प्रश्न विचारावेत म्हणून ते प्रश्न मी विचारले होते व माझी अपेक्षा होती की भरपूर जणांची बरोबर उत्तर येतील, तसे ती आली देखील. पण आलेल्या उत्तरावरून हे लक्षात आले की अजूनही काही जण मर्यादित विचारच करतात. जसे शुक्र म्हटले की बायकोच एवढंच त्यांच्या डोळ्यासमोर येतं. परंतु मित्रांनो, प्रथम आपण प्रत्येक भावाची माहिती घेतली, नंतर प्रत्येक ग्रहांची माहिती घेतली, नंतर प्रत्येक लग्नाची माहिती घेतली आणि हे शिकत असताना सुट्टे सुट्टेच आपण माहिती घ्यावी लागली व तशीच ती घ्यावी लागते. पण फलादेश करत असताना या सर्वांचा एकत्रित विचार करावा लागतो. जसे समजा हरवलेल्या वस्तूसंदर्भात प्रश्न असेल व शुक्राचा व सप्तम भावाचा संबंध आला तर पत्नीला वस्तू मिळण्याची शक्यता आहे असे तुम्ही म्हणाल. परंतु शुक्राचा व तृतीय भावाचा संबंध आला तर बहिणीला वस्तू मिळेल असे तुम्ही सांगू शकता. चतुर्थानाशी शुक्राचा संबंध आल्यास माता व पंचमाशी संबंध आल्यास मुलगी वगैरे तुम्ही सांगू शकता. परंतु हे झाले कारकत्व. जसे शुक्र स्त्रीकारक, कलेचा कारक, मनोरंजन, चैन, सौंदर्य याचा कारक. तर चंद्र हा मातेचा कारक आहे. चंद्राच्या कारकत्वात आई, मन, जल इत्यादी गोष्टी येतात. पण हे झाले ग्रहांचे कारकत्व. कार्येश ही संकल्पना वेगळी आहे, ती जाणून घेऊया आजच्या या भागात. समजा सिंह लग्नाच्या पत्रिकेत चतुर्थातील बुध अनुराधा नक्षत्रात आहे, म्हणजे तो शनीनुसार फळ देईल. शनी सप्तमात, त्यामुळे बुध दशेत विवाह होईल. तसे पाहता या बुधाचा व सप्तमाचा दृष्टीनेही संबंध नाही की सप्तमात बुधाची राशी नाही की बुध हा विवाहाचा कारक पण नाही. उलट विवाहाचा कारक शुक्र गुरुच्या नक्षत्रात असून गुरु हा षष्ठात असल्यामुळे विवाहकारक शुक्र विवाहास विरोध करेल. येथे बुध जरी विवाहाचा कारक नसला तरी तो विवाहकारक भावाचा कार्येश झालेला आहे. कार्येश म्हणजे कार्य करणारा ग्रह. कृष्णमूर्ती पद्धतीत कारकत्वाचा विचारच होत नाही असे नाही, परंतु तो विचार दुय्यम स्वरूपाचा असतो. कोणत्याही भावाशी संबंधित घटना हे त्या भावाचे कार्येश ग्रहच देतात. उदाहरणार्थ संततीचा विचार करताना कृष्णमूर्ती पद्धतीत संततीकारक गुरुची स्थिती पाहिली जात नाही, तर पंचम स्थानाचे कोणते ग्रह कार्येश होतात हे पाहिले जाते. जरी गुरुपत्रिकेत कोठे नीच, अस्तंगत वगैरे झाला असला तरी त्याकडे लक्ष दिले जात नाही. तरी अनुभवांती असे करणे चुकीचे आहे हे जरी लक्षात आले असले तरी सध्या आपण कृष्णमूर्ती पद्धतीची थेरी काय आहे त्यानुसारच पुढे जाऊ व एकदा का ही पद्धत आत्मसात झाली की मग इतर बारकाव्याकडे लक्ष देऊ. असो, आता तुम्हाला कळाले असेल की कार्येश ग्रह का महत्त्वाचे आहेत. त्यामुळे एखाद्या भावाचे कार्येश ग्रह कोण होतात ते तुम्हाला काढता यायला पाहिजेत. तसेच एकच ग्रह घटना घडविणाऱ्या भावाचा पण कार्येश असतो व त्या घटनेला विरोध करणाऱ्या भावाचा पण कार्येश असू शकतो. म्हणून एखादा ग्रह कोणकोणत्या भावाचा प्रबल कार्येश होतो व त्याची बलाबलता तुम्हाला समजायला हवी. तसेच काही ग्रह हे विशिष्ट अधिकाराने काही भावांचे कार्येश होतात. हे सर्व आपण पुढील व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला कारकत्व व कार्येशत्व यामागील फरक लक्षात आला असेल असे समजून आज येथेच थांबू. धन्यवाद.